नमस्कार मंडळी, सिंधूची खरी जीवन कहाणी. lagnachi bedi या मालिकेतील सिंधूची खरी जीवन कहाणी. खरे नाव sayli deodhar, nickname Sayali. जन्मतारीख 28 जून 1990. वय वर्ष 33. वजन 51 किलो. उंची 5.4 इंच. जन्म ठिकाण पुणे, महाराष्ट्र. मूळ गाव Pune, Maharashtra. Profession actor and model. मानधन 25,000 पर एपिसोड. विवाहित स्थिती विवाहित. धर्म हिंदू. राष्ट्रीयत्व भारतीय. शाळा महाराष्ट्र मंडळ स्कूल पुणे आणि कॉलेज अभिनव कला महाविद्यालय. शिक्षण ग्रॅज्युएशन पुणे. छंद डान्सिंग अँड ट्रॅव्हलिंग. सायलीचे आईवडील, सायलीच्या बहिणी, सायलीचा भाऊ, सायलीचे कुटुंब, सायलीचा नवरा. सायलीच्या मालिका लेक माझी लाडकी, वैदेही आणि जुळून येती रेशीमगाठी. सायलीची चालू मालिका lagnachi bedi.